लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंधरा मेच्या भागामध्ये नैना सांगत असते, बस झालं तुझं लेक्चर, मला एकतर भूक लागली आणि इथे काय मला लेक्चर देत बसलेस. यावरती कला सांगत असते, अगं लेक्चर नाही ताई, ऐक तरी. असं दोघींचं बोलणं चालू असताना सरोज एकदम ताडकन उठते आणि काय चाललंय तुमच्या दोघींचं, बस करा हे तमाशे, आज तुमच्या दोघींच्यामुळे आबा अर्धवट उठून गेले, तुमची ना दोघींची पण लायकी नाहीये या घरची सून बनण्याची. असं इतक्या मोठ्या मोठ्याने चांदेकरांच्या घरामध्ये कुणीच बोलत नाहीये. चांदेकरांची मान मरातब अब्रू सगळं वेशीवर नेऊन टांगलेलं आहे तुम्ही दोघींनी, बास करा, आज तुमच्यामुळे आबांना नाश्ता करता नाही आला, ही अशी पुन्हा थेरं ना माझ्या घरात चालणार नाहीत, सांगून ठेवते. असं म्हणत सरोज दोघींना पण ओरडत असते. चूक कुणाची आहे, कोण चुकतंय हे न बोलता ती सरसकट नैनासोबत कलाला पण बोलत असते. पण याचा परिणाम नैनावरती काडी मात्र होत नाही. नैना तिथली एक प्लेट घेते आणि आता पॉटमधले पोहे काढून घेते आणि सरळ उचलून चमचा घेते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. निर्लज्ज नैनाचा हा निर्लज्जपणाचा कळस बघून सगळ्या चांदेकरांना जबरदस्त धक्का बसतो. कला बिचारी मान खाली घालून तिकडे उभी असते. तोपर्यंत आता इकडे खऱ्यांच्या घरामध्ये काजू परीक्षेला निघालेली असते. काजू ज्या वेळेला परीक्षेला निघते त्यावेळेला संगीता तिला सांगते, हे बघ नीट पेपर ली. काजू म्हणते, तू काळजी करू नकोस ग, पहिला नंबर काढेन. संगीता म्हणते, पहिला नंबर काढशील पण पास होशील ना. काजू म्हणते, खरे बाई काय चाललंय तुमचं, अहो पहिला नंबर काढणारा हा पासच होत असतो, काय तुमचं डोकं ठिकाणावर आहे ना खरे बाई, तुम्ही काळजी करू नका, मी पेपर चांगला देणार आहे, बाबा बाबा मी येते. असं म्हणत आता ती दिनकरचा पण आशीर्वाद घेते आणि लवकरात लवकर परीक्षेला निघत असते. तोपर्यंत तिकडे आता सोहम येतो. सोहमला पाहिल्यावर ती काजू म्हणते, काय रे मित्रा तू इकडे? यावरती सोहम म्हणतो, काही नाही, तुझी परीक्षा आहे ना म्हणून तुझ्या आई बाबांना ऑल the best म्हणायला आलेलो आहे. यावरती आता इकडे काजू म्हणते, मग दे तू आई बाबांना ऑल the best दे, मी निघते बरं का. असं म्हणत काजू आता सोहम बरोबर थट्टा करत असते. दोघ जण गप्पा टप्पा मारत असतात. त्यावेळेला सोहम म्हणतो, खरं सांगू का तर तू मागे म्हटली होतीस ना तुझा गॅरेजचा कोणतरी मित्र आहे, तो माझ्या बाईकचं काम करून देईल, तर म्हणूनच मी बाईकचं काम करण्यासाठी आलोय. यावरती काजू म्हणते, इतकंच ना, मग एक काम करते, आता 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 पक्याकडे जाऊया, पक्याकडे तुझी बाईक देऊया आणि मग मी माझी खिंड लढायला जाते, आधी तुझी खिंड लढू. यावरती सोहम म्हणतो, कसली खिंड? यावरती आता मात्र काजू म्हणते, अरे नेभळटच आहेस तू एकदम. संगीता म्हणते, काय बोलतेस, कुणासोबत बोलतेस तू? यावरती काजू म्हणते, काय नाही, तो आपला मित्र आहे. अरे मित्रा म्हणजे आधी तुझी बाईक पक्याकडे टाकू, तुझी खिंड लढवू, मग मी माझा इतिहासाचा पेपर लिहायला जाईन माझी खिंड लढवायला, कळलं का? असं म्हणत आता सोहम आणि आता काजू दोघं बाहेर निघताना संगीता म्हणते, सोहमराव घरी सगळं ठीक आहे ना?
सोहम म्हणतो हो हो सगळं काही ठीक आहे आणि घरामध्ये चाललेले नैनाचे तमाशे सोहम काही सांगत नाही आणि बाहेर येतो. संगीताला मात्र आता इकडे खूप चिंता वाटत असते. नैना त्या घरात गेले खरी, पण तिकडे काय तमाशे करते, कैलाला किती त्रास देते याचा तिला विचार पडलेला असतो. इकडे तोपर्यंत आबा, श्रीकांत आणि आता अद्वैत ह्या नवीन डीलबद्दल बोलत असतात, चर्चा करत असतात. तितक्यात तिथे राहुल येतो आणि दादा ते आपले बँगलोरचे क्लायंट आहेत ना, त्यांना आज अर्जंटमध्ये आपल्यासोबत मीटिंग करायची आहे. अद्वैत म्हणतो बँगलोरचे क्लायंट म्हणजे ते स्वामीनाथन ना, त्यांच्याशी बोलणं झालं होतं, अर्जंट त्यांना कसली मीटिंग करायची आहे? यावरती राहुल म्हणतो ते काही माहित नाहीये, पण ते कोल्हापुरात आलेले आहेत, त्यामुळे त्यांना तुझ्याशी मीटिंग करायची आहे. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, आजची मीटिंग त्यांच्यासोबत लाईन अप करूया, आबा तुम्ही पण चला की. यावरती आबा म्हणतात नको रे अद्वैता, मला न खरंच त्रास होतोय, या उन्हाचा मला त्रास होतो आणि थोडी तब्येत पण बरी वाटत नाहीये, त्यामुळे मी काही येत नाहीये. असं म्हणत आबा आता इकडे मीटिंगला जाण्यासाठी नकार देतात, कारण आबांच्या तब्येतीच्या थोड्याशा कुरबुरी चालू असतात. अद्वैत म्हणत असतो आबा तुम्ही आला असतात ना तर बरं झालं असतं. आबा म्हणतात हो रे, पण आता हळूहळू सगळ्या जबाबदाऱ्या तुम्हालाच घ्यायला पाहिजेत की नाही, मी किती दिवस तुम्हाला पुरणार आहे. तितक्यात तिथे कला येते आणि आबा तुमची तब्येत बरी नाहीये का, आपण डॉक्टरांना बोलवूया का? आबा म्हणतात नाही सुनबाई, मी वरती जाऊन पडतो, मला जरा बरं वाटेल. असं म्हणत आता कला आबांना घेऊन वरती जाते, पण तिला आबांच्या तब्येतीची खूप काळजी वाटत असते. म्हणजे आबांनी मीटिंगला जाणं का कॅन्सल केलं, त्यांना असा काय त्रास होतोय, दोन दिवस नीट ते ब्रेकफास्ट पण करत नाहीयेत. या नैनाताईमुळे आबांना खूप त्रास होतोय, याची नैनाला तर नाहीच पण कलाला खूप गिल्ट वाटत असते. इकडे तोपर्यंत काजू म्हणत असते काय रे मित्रा, म्हणजे तुला आत आईने विचारलं की सगळं काही ठीक आहे ना, तेव्हा हो म्हणालास, पण काही प्रॉब्लेम आहे का, मला सांग बरं काय प्रॉब्लेम आहे, माझ्यापासून काही लपवू नकोस. यावरती राहुल म्हणतो काय सांगू तुला, म्हणजे खरं सांगू ना तर घरामध्ये खूप मोठे प्रॉब्लेम चाललेत. असं म्हटल्यावर ती काजू म्हणते सोहम काय ते खरं खरं सांग. सोहम म्हणतो अगं काय सांगू, म्हणजे तुझी नैनाताई आहे ना, ती जिथपासून घरामध्ये आले ना ती उगाचच घरामध्ये भांडणं उकरून काढते ग, म्हणजे कलावहिनीला त्रास होईल असं काहीतरी मुद्दाम करत असते, तिला त्रास होईल असं बडबडत असते, जेणेकरून कलावहिनीशी तिची भांडणं होतील. कलावहिनी बिचारी तिला समजवत असते पण तिला काही ऐकायचंच नसतं, दरवेळेला भांडणं उकरून काढते. यावरती काजू म्हणते ही तिची सवय आत्ताची नाहीये, ही घरातलीच सवय आहे, इथे असताना पण तिला ना कधी काही नीट व्हायचंच नाही, तिला नेहमी कलाताईला बडबडायचं असायचं, नेहमी घरात राडे करायचे असायचे. या नैनाताईचं ना काय करायचं कळतच नाहीये. यावरती राहुल म्हणतो ते सगळं जाऊ दे, तू आत्ता परीक्षेला जा बरं, डोक्यामधून हा विचार काढून टाक, कारण तुझ्या एक्झामचा विचार तू डोक्यात कर, हे सगळं काढून टाक बरं, चल एक्झामला जा, ऑल the best. यावरती काजू म्हणते आत्ता तर मी एक्झामला जात आहे, पण माझी एकदा एक्झाम होऊ दे, मग त्या नैनाताईला असा धडा शिकवते ना, दरवेळेला कलाताईला घालून पडून बोलायचं, कलाताईला.
खला त्याला त्रास द्यायचा, हेच तिचे धंदे आहेत. म्हणजे इथे पण तिने तेच केलं आणि तिकडे जाऊन पण तेच करते. थांब माझी एक्झाम होऊ दे, मग तिची अशी आता मी खरडपट्टी काढते ना. यावरती आता इकडे सोहम म्हणतो चल गुंड्या चल. आता गुंड्या म्हटल्यावरती काजू अधिकच चिडते, काय रे तू का मला गुंड्या बोलतोयस? यावरती सोहम म्हणतो अगं कला वहिनी बोलते ना तुला गुंड्या, म्हणून मी तुला गुंड्या म्हटलं. यावरती काजू म्हणते हे बघ मला फक्त कलाताईच गुंड्या म्हणते, तू जर मला गुंड्या म्हटलास ना तर नैनाताईची नंतर आधी तुझीच खरडपट्टी काढेन. असं म्हणत काजू आता सोहम सोबत भांडत असते. दोघांचे छोट्या मोठ्या कुरबुरी चालू असतात आणि दोघांची मैत्री अधिक घट्ट होत चाललेली असते याची दोघांनाही कल्पना नसते. मग आता सोहम म्हणतो चल माझी बाईक घेऊन पक्याकडे जाऊया आणि नंतर तिकडून तुला मी तुझ्या एक्झामसाठी सोडतो. असं म्हणत आता इकडे सोहम आणि काजू दोघं जण बाईकवरती निघतात. तोपर्यंत कला आता आबांच्या रूममध्ये येते. तिला आबांची तब्येत थोडी डाऊन वाटत असते. आबांनी मीटिंगला जायला पण नकार दिलाय. नक्की काय होतंय आबांना? तिला आता खूप मनामध्ये गिल्ट वाटते की नैनामुळे हे सगळं होत नाहीये ना, असं तिला सारखं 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 वाटत असतं. कारण नैना ह्या घरात आल्यापासून सारख्या कुरघोडी, सारखे वादविवाद आणि सगळेजण टेन्शनमध्ये असतात. मग आता कला आबांचं बीपी चेक करते. आबांचं बीपी चेक केल्यावरती कलाच्या लक्षात येतं की आबांचं बीपी शूट आउट झालेलं आहे. कला म्हणते आबा अहो तुमचं बीपी वाढलेलं आहे, मला तुमची खूप काळजी वाटते बरं का. यावरती आबा म्हणतात नको सुनबाई तू काळजी करू नकोस, अगं म्हातारपण आहे, या अशा छोट्या छोट्या कुरबुरी होत असतात. कला म्हणते नाही आबा, अशा या छोट्या कुरबुरी लाईटली घेऊन चालणार नाही, तुमची काही औषध वगैरे असतील ती औषधं घ्या, बघूया आपण डॉक्टरांशी वगैरे बोलूया का. असं म्हणत कला आबांना औषध देते, पाणी देते आणि तितक्या तिथे रजनी येते. रजनीला कला सांगते म्हणजे रजनी काकू खरं तर आबांचं बीपी वाढलंय हो, मला आबांची चिंता वाटते. यावरती रजनी म्हणते खरं सांगू का कला तुला, उन्हाळा वाढला ना की आबांना हा त्रास होतो, पण आबा आज थोडे जास्त अस्वस्थ वाटतायत ग मला सुद्धा. यावरती कला म्हणते हो आणि बीपी वाढल्यामुळे मला पण टेन्शन आलंय. असं म्हणत दोघी जणी बोलत असताना आता मात्र कला विचार करते नाही नाही आबांना अशा अवस्थेमध्ये मी असंच ठेवू शकत नाही, मला असं वाटतंय आबांना डॉक्टरांकडे नेऊन आणलं पाहिजे, पण कोणत्या डॉक्टरांकडे न्यायचं, काय करायचं, यांची फॅमिली डॉक्टर कोण आहेत हे सगळं अद्वैतला माहिती असेल, त्यामुळे मी अद्वैतशी बोलून घेते आणि अद्वैतशी बोलल्यावरती मग आबांना मी डॉक्टरांकडे घेऊन जाईन. असं म्हणत ती आता आबाला सांगते आबा तुम्ही काळजी घ्या, वेळच्या वेळी तुमची तब्येत सांभाळा. असं म्हणत ती आबांना इन्स्ट्रक्शन देते आणि त्यानंतर विचार करते काहीही झालं तरी मला आजच्या आज आजच्या आज अद्वैत सोबत बोलायलाच पाहिजे.
असं म्हणत आता इकडे ती अद्वैत सोबत बोलण्यासाठी बाहेर पडते. अद्वैत सोबत ज्या वेळेला बोलण्यासाठी बाहेर पडते त्याच वेळेला आता मात्र इकडे सरोज आणि अद्वैत हे पेढीवरती जायला निघालेले असतात. सरोज आणि अद्वैत हे दोघ जण ज्या वेळेला पेढीवरती जायला निघतात त्याच वेळेला नेमकी कला मागून आवाज देते आणि म्हणते, अद्वैत मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत आता मात्र इकडे सरोजचं डोकं फिरतं. सरोज म्हणते, तुला कळतंय ना आम्ही दोघं जण बाहेर चाललोय, असं मागून टोकायची तुला काय गरज आहे? यावरती कला म्हणते, काम पण तितकंच महत्वाचं आहे म्हणून मी अद्वैतला आवाज दिला. यावरती सरोज म्हणते, तुझी ही नाटकं आहेत ना, या नाटकांना बाकी सगळेजण भुलत असतील ग, पण या नाटकांना मी भुलणार नाही. इतकी गोष्ट मात्र लक्षात ठेव. माझ्या मुलाच्या पुढे मागे करून माझ्या मुलाच्या पुढे मागे करून तुला माझ्या मुलाशी जवळीक करायची आहे, मला काही कळत नाहीये का? पण एक गोष्ट लक्षात ठेव, अद्वैत पासून लांब राहा, त्याच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू नकोस. असं म्हणत सरोज काही ऐकूनच घ्यायला तयार नसते. ती आता कंटिन्युअसली कलाला बडबडत असते. यावरती कला म्हणते, अद्वैत माझं तुझ्याकडे काम आहे. सरोज म्हणते, मी बोलते ना, मध्ये मध्ये काय बोलतेस? यावरती अद्वैतला कला सांगते, माझं काम ना आबांच्या बद्दल आहे. आता आबांचं नाव काढल्यावरती अद्वैत खूप घाबरा घुबरा होतो. काय झालं कला, आबांना काय झालं? यावरती कला सांगते, काही नाही, मी आबांच्या खोलीत गेले होते ना, मी आबांच्या खोलीत गेले होते त्यामुळे मला ना मला तिकडे आबांचं बीपी वाढल्यासारखं वाटलं. आबांचं बीपी वाढलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटत होतं की डॉक्टरांना वगैरे बोलवून घ्यावं का, म्हणजे डॉक्टरांना बोलवलं तर आबांना ते चेक करतील आणि काय असेल तर औषध गोळ्या देतील. मी रजनी मॅडमना पण सांगितलं होतं, पण रजनी मॅडम मला म्हटल्या की या सगळ्यामध्ये आबांना आबांना खूप त्रास होतो, आबांना त्रास होतो कारण उन्हाळ्यामध्ये आबांना हा असा बीपीचा नेहमीच त्रास होत असतो, म्हणून त्या मला असं म्हटल्या आणि मी तुला डॉक्टरांबद्दल विचारायला आले. त्यावरती तरी सुद्धा गिरे तो भी टांग ऊपर असंच करत आता सरोज म्हणते, हे काय म्हणजे तुला फक्त डॉक्टरांचा नंबरच हवा होता ना, मग डॉक्टरांचा नंबर हवा होता तर तुला अद्वैतला थांबवण्याची, अद्वैत सोबत बोलायची किंवा अद्वैतशी बोलण्याची संधी घेण्याची गरज नव्हती. अगं आमच्या फॅमिली डॉक्टरचा नंबर माझ्याकडे पण असतो. अद्वैत म्हणतो, हे बघ मी तुला फॅमिली डॉक्टरचा नंबर देतो, तू एक काम कर, फॅमिली डॉक्टरला बोलून घे, आबांची कंडिशन सांग आणि मग काय ते सांगतायत ते बघ. यावरती सरोज म्हणते, तेच ना, तुला फॅमिली डॉक्टरांचा नंबर हवा होता तर माझ्याकडे मागायचा होतास, मी तुला नंबर दिला असता. यावरती कला म्हणते, मी हा विचार केला सरोज मॅडम की मी तुमच्याकडे नंबर मागेन म्हणून, पण कसं आहे ना, तुम्ही कधीच माझ्या प्रश्नाचं सरळ उत्तर देतच नाही. मी तुम्हाला विचारायला आले असते ना तरी पण तुम्ही मला नीट उत्तर दिलं नसतं, कारण मी काहीही बोलले ना ते तुम्हाला पटत नाही, तुम्हाला कळत नाही किंवा तुम्हाला मला उत्तर द्यायचं नसतं, म्हणून मी तुमच्याकडे आले नाही. असं सडेतोड उत्तर देत आता मात्र कलाने सरोजची पण खरडपट्टी काढलेली असते. अद्वैत म्हणतो, तू हा नंबर घे, या नंबरला कॉल कर. आणि आता सरोज रागारागात तिकडून निघून जाते. तिला खूप राग आलेला असतो कलाच्या उलट उत्तर देण्याचा, पण कलाने बरोबर सरोजचा माज अगदी उतरवलेला असतो.
नंतर इकडे आता ब्रेकफास्टच्या टेबलवरती सगळेजण बसलेले असतात. आता सगळेजण ज्या वेळेला बसलेले असतात त्यावेळेला राहुल एकटाच येतो. राहुल एकटाच आल्यावरती आबा म्हणतात, काय रे तुझी बायको कुठे आहे? त्यावरती राहुल म्हणतो, ते ती वरती असेल. कला म्हणते, आबा थांबा, मी बोलवून आणते नैनाताईला. असं म्हणत आता मात्र आबांना ती सांगते की मी नैनाताईला बोलवून आणते. असं म्हणत ती आता नैनाला बोलवण्यासाठी जाते. नैनाला बोलवण्यासाठी ज्या वेळेला ती जाते त्यावेळेला आता मात्र कला सांगते, नैनाताई खाली चल, सगळेजण जेवणासाठी तुझी वाट पाहतायत. यावर नैना सांगते, तिकडे कुणी माझं नाहीये, कुणी माझ्यावरती प्रेम करत नाहीये, मी काही तिकडे येणार नाहीये. कला सांगते, असं काय करतेस? अगं आबांना या घरामध्ये रीतीभाती ज्या आहेत त्या पाळायला नकोत का? आबांनी फक्त इतकंच सांगितलं की तू या घरची धाकटी सून आहेस, मी या घरची मोठी सून आहे आणि त्यामुळे तुला रीतीभाती शिकवायला मला आबांनी सांगितलेलं आहे. आबांचं जे म्हणणं आहे तेच मी ऐकते आहे, तू असा डोक्यामध्ये राग घेऊन का बसलेली आहेस? यावरती नैना म्हणते, जा ना, सगळेजण मला इथे आल्यापासून टोमणे मारून मला अद्दल घडवायला, मला अक्कल शिकवायलाच बसलेले आहेत आणि तू पण त्यांची साथ देत आहेस. या सगळ्यामध्ये तू त्यांचा फायदा करून घेत आहेस आणि मी कशी कमी, तू कशी जास्त चांगली, तुला कसं सगळं समजतं आणि मला काहीच कळत नाही हे सगळ्यांच्या समोर दाखवतेस. तू पण मला टोमणे मारायला काही कमी नाही करत कला. कला म्हणते, ताई असं काय करतेस? अगं आबांचं पण म्हणणं बरोबर आहे ना, चांदेकरांच्या घराण्याला शोभेल असे कपडे घाल, चांदेकरांच्या घराण्याला शोभेल अशी वाग, असं काय करतेस तू? यावरती नैना सांगते, मला काही जेवायला यायचं नाहीये, मी अजिबात खाली जेवायला येणार नाही. यावरती कला म्हणते, असं काय करतेस ताई, चल ना. आता मात्र इकडे हट्टाला पेटली नैना सांगते, ठीक आहे, मी एका अटीवरती खाली जेवायला येईन. आपल्या चांदेकरांच्या एक्सक्लुझिव्ह कलेक्शन कलेक्शन मध्ये एक डायमंड नेकलेस आलेला आहे, किती एलिगंट आहे तो डायमंड नेकलेस, तो अद्वैतला सांगून तो डायमंड नेकलेस मला द्यायला सांग. यावरती कला म्हणते, ताई असं कसं मी सांगणार आहे ग की तो सोन्याचा हार तुला द्यायला, नाही नाही, इतका महागाचा हार मी असं मागू शकत नाही. यावरती नैना म्हणते, ठीक आहे, तुला हार नाही मागायचा तर तू मागू नकोस, मला माग हार हवा आहे, मी काही जेवायला तोपर्यंत येणार नाही, मग माझ्या बाळाचं आणि माझं काहीही झालं तरी पण चालेल. असं म्हणत ती ऍक्टिंग करायला लागते. खरं तर मला खूप भूक लागलेली आहे, मला खाली जाऊन जेवायचं आहे, मला माझ्या बाळाची काळजी पण घ्यायची आहे, काय माझं पोट पण दुखायला लागलंय, पण ठीक आहे, तुला नाही ना माझं काही ऐकायचं, मी पण जेवणार नाहीये, होऊ दे माझ्या बाळाचं काय व्हायचं ते, असं म्हणत नाही ना आता मुद्दाम ऍक्टिंग करायला लागते. त्यावरती कला म्हणते, ठीक आहे, मी बघते याच्यावरती विचार करते अद्वैत सोबत बोलण्याचा. असं म्हणत बिचारी कला आपला स्वाभिमान बाजूला ठेवून मूर्ख नैनासाठी त्या नेकलेससाठी आता बोलायला तयार होते.
तोपर्यंत कला आता आपल्या स्टोर रूम मध्ये असते. कला झोपण्यासाठी येते आणि अचानकपणे कसला आवाज येतोय, कसला आवाज येतोय म्हणून रात्रीच्या वेळेला किंचाळत कला पाहते तर काय, तिकडे उंदीर असतो. उंदीर उंदीर असं ओरडत ती बाहेर येते. तिचा आरडाओरडा ऐकून घरातले सगळेजण येतात. आबा म्हणतात काय झालं सुनबाई? यावरती कला सांगते आबा आतमध्ये उंदीर आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो उंदीर आणि आतमध्ये शक्यच नाही. कला म्हणते जा जाऊन बघ जा. असं म्हटल्यावरती अद्वैत सुद्धा आत जातो आणि अद्वैत पाहतो कुठे उंदीर, कुठे उंदीर, आणि तो इकडे तिकडे पाहतो, त्याच्या पायाखालीच उंदीर येतो. उंदीर उंदीर हो आहे हो आहे असं ओरडत ओरडत अद्वैत सुद्धा बाहेर येतो, आहे उंदीर आहे उंदीर. आता आबा, कला आणि अद्वैत या दोघांना अद्वैतच्या बेडरूम मध्ये झोपण्यासाठी सांगणार असणार आणि दोघांच्या नात्याला आता नव्याने छानपैकी नवीन वळणावरती सुरुवात होणार आणि हे पाहायला फारच रंजक ठरणार आहे.